मी आमच्या पुलजी पाडवी विधानसभा सदस्य म्हणून विधानसभा सदस्य म्हणून निवडून आ निवडून आलो नाही गांभीर पुरपती गांभीर्य प्रमुख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धावर निष्ठा बाळ घेईन अशा कायद्याद्वारे संविधाना काय आता भारताची स सार्वभौमता भारताचे सवे सर्व भौता। सर्वताने व एकात्मताला उन्नत राखील एकात्मी उन्नत राखेल आणि आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठा निष्ठापूर्वक पार पाडेल निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी